तिने नम्रता धारण केली का देवाच्या नजदीक जातो. उदाहरण म्हणून सांगेल, हो उदाहरण म्हणून सांगेल. आता बसलेल्या महिला मातांना पटेल माझं उदाहरण. गहू जर कापणीवर असेल माया हो, गहू कापणीवर आहे आणि जर का जवळचं कोणी नातेवाईकांकडे लग्न असेल, तुम्ही लग्नाला गेलात आणि 4-5 दिवस राही ग्यात तसा, आणि 4-5 दिवस नंतर उन्हात गहू कापायला घ्यात, गहू पडेल तर उंबी सकट पडेल, म्हणजे आपल्या सारा टाइमले उचलता येस, बरोबर आहे ना? उंबी ना खाले गहू पडस का? अजिबात नाही. उंबी सकट पडस म्हणजे त्यांना फायदा असा रास. उंबी सकट पडस नम्र आहे, मग त्याचा नम्रतेचा फायदा काय असतो? माझी माय जर कुरडाई बनवते ना, त्या गव्हाला 4 दिवस पाण्यामध्ये भिजू घालते, बरोबर आहे ना? 4 दिन पाणी मा भिजाडस, त्यांना आंघोळ स्नान, हा मग 5वा दिनले वाटस. हो नम्र आहे तो, त्यांनी इज्जत होस. हो 5वा दिनले वाटी काढस, मन माहिती चिक भिजाड अजून पाणी मा ठेवस. काही काही माऊली इतली हुशार रास ना, कुरडाई पांढरी शुभ्र येवायला पाहिजे, त्यांसाठी ना बरफ टाकते साखो. बाकीने बाया म्हणतेच होते महाराज इथलं बारीक कस काय माहित, महाराज का कर कुरडाया बनावस माझ्या. तसं नाही बहिणी सोन, अहो अभ्यासच ठेव ना पडत बट्या गोष्टीच ना, नुसतं आहे ना कळावर थोडी दुकान चालत, बट माल ठेव ना पडत. हा गहू नम्रा, त्याचा नम्रतेचा फायदा माझी माय 4 दिवस आंघोळ घालते, 4 दिवस आंघोळ घातल्याच्या नंतर वाटू काढते, ते चीक सुद्धा पाणी मग रात्रभर, आणि सकाळी मग कुरडाई बनावस मन माय, कुरडाई बनावस अशी व्यवस्थित कुरडाई बनावस आणि ठेवा टाइमली बी डब्बा मग इथलं भारी ठेवस का त्यांना काकडा सुटायला नको, बरोबर आहे ना? आणि तळान टाइमले सुद्धा तेल मस्त तळावस. हा गहू नम्र आहे, त्याचा नम्रतेचा फायदा आहे, आणि माणसानं नम्र राहिलं पाहिजे, बरोबर आहे ना? गहू नम्र आहे म्हणून त्यांना फायदा आहे. पण चला उडीदच कडे, उडीद तोंडीवर येतस आणि व्याई मरी ग्या बुवा, दशक्रिया विधी लगून तसाच राहील. उडीद कसा प्रस्ताव बहिणीचो? हा काका उडीद असा तड तड तवय जाण टाक दे का ब उगरा आहे तो, आणि उगरा तसाच राहत, उगरा नीटच राहत. हो मग उगराच नाही काय इज्जत वस का? अजिबात नाही. गवले 4 दिन पाणी मा भिजाड मन मायणी रोज ना अंगदोय, उडीद ना तसं नाही रास, उडीदले पाणी मा टाका का लगे बाहेर शिलक रे, बाहेर इथून दर्शन तो अंगदो लायक नाही, लगेच बाहेर काढून फेक देस मन माय. हो चक्कीवाला पण जास, चक्कीवाला सांगत भाऊ मन दाय बैडी दे रे उडीदनी, मग त्या उडीदने दाय बैड असतो चक्कीवाला. काही काही उडीद इथला वायबार राहतस ना, बैडेलवर सुद्धा काही पाठ सोडतच नाही. हा उगरा तसाच राहत. हा त्यासले काय वाटत उगरासले, अरे बापना बी कोणतरी बाप रास. काही पाठ सोडतात नाही ना, मग मन माय घरी गावला होता त्यासले. कोणले? उडीदसले. मन माय घरलीच गावला होत आणि त्यासनी काही पाठ काढत. पुन्हा चक्कीवाला सांगत, भाऊ इतर दळण दळस ना त्यानापेक्षा चांगलं कशी ना बारीक दळू. दळण दळीला येस मन माय आणि पीठ मळायला बसस. गहूनं पीठ, बाजरीनं पीठ, दादरनं पीठ, ज्वारनं पीठ, ते कोणतंही असेल लवकर मळायचं असं, पण उडीदनं पीठ लवकर मळावंच का काकू? अजिबात नाही. ते पीठ मळायला बसली का मन माहिती असं वाकडं तिकडं बस. मन माय सांगत, अहो काय घर काय बसू तेव्हा मग गली म्हणा चार दानगा बोला, भाऊ अहो गोर मा आवराय नाही राहणे याला गलीमा कुटरे जरासा. कोणले? हा बोलत राहतो रे. हा मग गली म्हणा चार दानगाची लाईन कुठंच मन माय. तरी सुद्धा काही काही उगरा त्याच उगरापणा सोडतो सहज नाही. मग मन माय सांगत याला इथलं कुठेच नाही शिकणार नाही ना, मग लाट्या बनवून टाइमले त्याला फाशी लाईन मारा शिलगावर धरसा. हो काही काही असा उगरा राहत. हो माणसांना नम्रता शिकायची या लोकांकडनं आणि यांच्याकडनं शिकूनच आम्ही नम्र झालोय. हो, म्हणून सांगतो, नम्र झाला भूता तिने कोंडिले अनंता. इथं जमलेले सगळे श्रोतेगण, माझ्यावर नितांत प्रेम करणारे, माझ्या रथाचे सारथी बनून आलेले माझे तुषार दादासाहेब जळगाव नांद्रेकर आहेत. इथं आलेली माझी बहीण मंदाकिनीताई वासगावकर आणि त्यांच्या मैत्रीण आहेत, दोघही बहिणी आलेल्या आहेत. तुम्ही बी माझ्या माया बहिणीच लगेच दखायला लागेल कधी हात कोणी महाराज हातेच राहतील, मनसंगेत राहतील, Kirtan नंतर दखली जा. इथलं चालू Kirtan ना, बापरे असं भो महाराज असं आहे, महाराज बहीण कशी आखी कंपनी कंपनी सुंदर आहे. हा कंपनी बाहेर होती म्हणजे मग प्रोजेक्ट बाहेर येते. विठ्ठल विठ्ठल. हा सगळ्यांची नावाचा परिचय दिला, पण साऊंड सिस्टीमचे मालक, साऊंड सिस्टीम वाले दादा, साऊंड सिस्टीम एक नंबर आहे. हा आता लोक वाढले थोडे म्हणून थोडाफार प्रॉब्लेम येईल, पण बोलले नाही तर तुमच्यापर्यंत आवाज पोहोचेल. साऊंड सिस्टीम छान आहे, वाजवणारे म्हणणारे खूप गोड आहेत, तुम्ही ऐकणारे श्रोते सुद्धा खूप चांगले आहेत, वातावरण तयार होईल जायचे. हो आता नुसतं मोठंच धरा नशे. हा कसं आहे ना, असा चेहरा दाखवत ना अण्णा बाबा, असा हसत खेळत चेहरा दाखवत का मन पुरचित लागस. हा आणि लोक असाच पाहिजे हो, सहज बोलणं तरी असे राहणार लोक. काय म्हणा नेहमी न ठरेल उदाहरण आहे, असं कोरत राही ना का शेंगा सापडायला पाहिजे, मग सरा करायला चित लागत. बट वावर पेरी मुठभर शेंगा, वो म्हणा बापरे मी का उलगेल वावर मग बटी गई तू.
असं खेळतं वातावरण राहिलं का आपलं चित लागलं मस्त, एक नंबर. आणि तुमले सांगत बाबा लोकेशले असा विचार नाही करा ना रव्या कोण आहे, असा विचार करू म्हणा पोऱ्या बोल राय ना, शुद्ध अंतकरण ते नायकशात मायच्यान सांगत 6 महिना अटॅक यावं इथला हसाडतो तुमले. 6 महिना अटॅक यावं बाबाले सांगा 6 महिना मरू द्यावं आपली गॅरंटी. बाकीना बाबा म्हणतो होते मग 6 महिन्यानंतर काय करा ना आपण एका दी टाका जर नाही मग पैसा नाही काय टाका. हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भोगतो नगडे संचिता वाचून करावे ते मनी समाधान, म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेडोवेडा. या अभंगातून तुकोबाराय तुम्हा आपल्या जीवांना सांगतात, भैया काही काही लोक संकटाला घाबरतात. अरे घाबरायचं काय कारण आहे? ते आपलं कर्म आहे, त्याला सामोरे जावं लागणार आहे. पण तुम्ही संकटाला घाबरण्यापेक्षा कर्म करत असताना सावधगिरीनं कर्म करा, नाहीतर ते आपल्याला भोगावंच लागत आहे. कर्म करत असताना सावधगिरीनं करायचं. तुम्हाला सांगू का, तुमचं जर कर्म चांगलं असेल तर भगवंत तुमचं वाईट कधीच करत नाही. हो, भगवंत तुमचं वाईट करतच नाही. चांगलं वाईट करण्याचं आपलं कर्मच आहे. चांगलं व्हायचं की वाईट व्हायचं आपल्या कर्मावर आहे. त्याच्यासाठी थोडा परिचय द्यायला आवडेल मला. जर तुम्ही आता गहू पेरणी केलेली असेल, गव्हाची पेरणी करतात का तुमच्याकडे? गव्हाची पेरणी करतात बरं. गहू नाही समजा साव, कापूस बिपूस लावतस का? कांदा लावतस का? कांदा नाही, 1 किलो बीज लावतस तुम्ही, 1 किलो बीज टाकतस वाफा, बरोबर आहे ना? 1 किलोची बॅग, 1 किलोची बॅग त्याला रोप तयार करीस तुम्ही कमीत कमी बिघ 1.5 बिघ कांदा लावतस, बरोबर आहे ना? मग तुम्ही 1च किलोनी बॅग कांदा कितला भरतस तुम्ही? किलो भरत येतस का? कितलं मग ट्रॅक्टर भरीशनी लयतस, बरोबर आहे ना? हा, 1च किलो, पण आणताना ट्रॅक्टर भरून आणताय तुम्ही. पेरणी करत असताना हातात घेऊन गेले, आणताना मात्र ट्रॅक्टर भरून आणतायत. तसंच कर्म सुद्धा आहे, करत असताना सावध, नाहीतर 4 पटीने रिटर्न येते. हा, 4 पटीने रिटर्न येते. अजून सांगेल, दर्याखोऱ्यांमध्ये उभे राहा, दर्याखोऱ्यांमध्ये उभे राहा, तिथं उभं राहून आवाज द्या राम, तर दर्याखोऱ्या तुम्हाला 4 वेळेस रिप्लाय देतात, राम राम राम. दर्याखोऱ्यांमध्ये उभे राहा, आवाज द्या राधे, दर्याखोऱ्या तुम्हाला 4 वेळेस म्हणतील राधे राधे राधे. त्याच दर्याखोऱ्यास मग उभा राहील म्हणा नीच मग दर्याखोरे असं म्हणते, ये रे म्हणा दादा हो मन सोनचिड कथा फिराय ना भाऊ. काय म्हणताय दर्याखोऱ्या? तुम्ही जे म्हणणार ते चार वेळेस रिप्लाय भेटणार आहे. अजून उदाहरण म्हणून सांगेल, तुम्ही जर का शेतात, तुम्ही जर वावर येड्या बाबूला उन्हात आंबा तोडायला घ्या, ते आपली ठेव द्यायचे का? हा, सोप्या सोप्या गोष्टी आहेत. कर्म करत असताना सावधगिरी न करा, नाही तर भोगावं लागतंय. विठ्ठल विठ्ठल. तरी काही काही लोकांना असं वाटतं मी करतोय ना, लोकांना कोणाला काही दिसतच नाही. राजा लोकांना दिसत नसल पण जगाचा मालक तुला पाहतोय. एखादी मांजर दूध पिते का? एखादी मांजर दूध पिते, डोळे बंद करून पिते, तिला असं वाटतं माझे डोळे बंद आहेत म्हणून जगाचे बंद आहेत. येडी, तुला एकले ना डोळ्या बंद आहेत, जग तुला किराय ना. विठ्ठल विठ्ठल. तेजी डोक्यातून काढतो. काही काही लोकांना गैरसमज असतो, मी जे करतोय ते कोणाला दिसत नाही. भैया, बोर्डिंग मध्ये शिकणारे विद्यार्थी 30 होते. बोर्डिंग मध्ये शिकणारे विद्यार्थी 30 होते. मकर संक्रांतीचा तेव्हार सण होता आणि बोर्डिंग सुप्रिटेंटनी प्रत्येक पोराला एक एक लाडू दिला. सांगितलं, बेटा लाडू अशा ठिकाणी खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. आता सगळ्या पोरांनी कोणी शेरीत मोरीत जाऊन लाडू खाल्ले. दुपारी हजेरी घेतली, 30 पोरांमधनं 29 पोरं भरत होते, एक पोरगा कोण नाही. म्हणला बाळूच नाही, बाळू गेला कुठं? संध्याकाळ झाली तोपर्यंत बोर्डिंग सुप्रिटेंडंट वाट बघत होते. आपले 30 विद्यार्थी होते, 29च भरतात, एक कुठं गेला म्हणून. संध्याकाळी 5 वाजेला बाळू वर्गाच्या बाहेर आला आणि आवाज द्यायला लागला, म्हणे गुरुजी मी I coming, मी आते गुरुजी. का रे मूर्खा, तुला लाज वाटते का? सकाळचा गायब आहेस, तुला अक्कल आहे का? अरे दिवसभर तुला शोधत होतो, कुठे गेलतास? बाळू एकही बोलना, दोनही बोलना. मग गुरुजी म्हणला तुला शिक्षा भोगावी लागणार आहे, हात पुढे कर, छडी घे म्हणला. बाळ्यानं हात पुढे केला, 2 छड्या घेतल्या. आता दुसरा हात पुढे कर, दुसऱ्या हातावर 2 छड्या घ्याव्या लागतील. आता दुसऱ्या हातावर छड्या घ्यायच्यात म्हणून या हातात वस्तू होती, या हातातली वस्तू या हातात घेतली, दुसरा हात पुढे केला. गुरुजींनी सांगितलं, बाळ्या हातातून या हातात घेतली ती वस्तू काय, दाखव पटकन. बाळू दाखवत नाही. गुरुजींनी सांगितलं जर दाखवणार नाही ना तर अजून डबलची शिक्षा भोगावी लागेल. म्हणले लवकर दाखव काय आहे ते. बाळानं हात पुढे केला, बाळाच्या हातात लाडू होता. गुरुजींनी विचारलं, बेटा लाडू सकाळचा दिलेला, लाडू सकाळचा दिलेला, तू लाडू खाल्ला नाही. गुरुजी जेव्हा तुम्ही लाडू दिलात ना तेव्हा एक वाक्य वापरलं की बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा, लाडू अशा ठिकाणी जाऊन खा की जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. गुरुजी शेरी मोरी जाऊ द्या, अहो फार अरण्य फिरून आलो, पूर्ण नदी नाली फिरून आलो, पण भूतलावर अशी जागा नाही की जिथं मला जगाचा मालक बघत नाही, अशी जागाच नाही.
म्हणून कर्म करत असताना भगवंताला डोळ्याच्या समोर घ्यायचं आणि मगच कर्म करायचं. हो, मग आता तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही म्हणताय कर्म चांगलं करावं वाईट करावं, चांगल्याचा आणि वाईटचा फायदा काय आहे तुम्हाला सांगता येईल का? हो, वाईट कर्माचा भोगा भोगावाच लागतो. मग ऐका, एका कसायाच्या आतून गाय सुटली, कसायाच्या आतून गाय सुटली, काय सैरा वैरा धावत्या, कसायाच्या आती गाय लागत नाही. या एक ब्राह्मण दादा गंगेवर स्नान करत होता. अण्णा बाबा ब्राह्मण दादा गंगेवर स्नान करत होता. स्नान करणाऱ्या ब्राह्मणाकडे कसाई दादानं बघितलं ना, आवाज दिला, ब्राह्मण दादा ओ माझ्या हाताकडून गाय सुटली, ती गाय गावत नाही म्हणले, तेवढी गाय द्या ना म्हणले धरून. आता ब्राह्मण दादा गंगेवर स्नान करत होते. स्नान करता करता उठले, गायीच्या समोर गेले आणि दोघं हात आडवे केले. जसे का दोघे हात आडवे केले, कसाई आला आणि गाईला धरलं, धरलं गाईला घरी घेऊन गेला. काय केलं असेल तुम्ही मायबाप माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे आहात, मला खूप काही सांगायची गरज नाही. कसाईनं काय केलं असेल काकू? गायला धरले असेल, कापली असेल आणि खाल्ली असेल, नाही का? आता चला पुढे. एक वारकरी वारी करीत होता आणि वारी करीत असताना एका गावी मुक्कामाला थांबला. थांबल्याच्या नंतर एका तरुण स्त्रीनं बघावं आणि बघितल्याच्या नंतर विचारलं, बाबा कुणाका चाललात? वारकरी दिसायलात. म्हणले हो बेटा. बाबा कुणाका चाललात? काय नाही की पंढरपुराला जातोय, वारीला चाललात. म्हणले हो बाई. बाबा असं करा ना, माझ्याकडे दोन घास जेवायला या ना. वारकरी म्हणतो बेटा पंक्तीत पण जेवायचं, त्या घरी पण जेवायचं, त्या घरीच येतो लेकी जेवायला. आता वारकरी बाबाला जेवायला घरी नेलं. वारकरी बाबाचं जेवण झालं, घरातून काढता पाय घेतात तोपर्यंत त्या बाईनं सांगितलं, बाबा कुणाका चाललात? काय नाही लेकी पंढरपुराला जातोय. म्हणला जेवण झालं मग आता कुठे चाललात? काय नाही लेकी मंदिरावर झोपायला चाललं. बाबा मंदिरावर झोपणार आहात? म्हणले हो बेटा. बाबा असं करा ना, घरामध्ये आम्ही दोनच नवरा आणि बायको आहेत, इथंच झोपा ना. बाबा म्हणतो बेटा मंदिरावरही झोपायचं, त्या घरी पण झोपायचं, त्या घरीच झोपतो लेकी. आता वारकरी बाबाला पुढच्या रूम मध्ये बेड टाकलेला आणि मागच्या रूम मध्ये दोघं नवरा आणि बायको झोपलेले आहेत. दृष्टांत हा सिद्धांत पटवण्यासाठी असेल आणि फेक मटेरियल मी अजिबात सांगत नाही, काहीतरी पुरावा शिवाय सांगत नाही. हा दृष्टांत संतांचा सत्य घडलेला दृष्टांत आहे, फेक अजिबात. हा, फक्त ध्यान लावून ऐक तर समजेल. मी दृष्टांत सांगेल त्याच्यातून काही लोकांनी वाईट काढायचं नाही. काही लोक मुद्दाम बोललो, ज्यांना कळतं ते वाईट काढत नाही, कारण जशी दृष्टी तशी सृष्टी असते. तुमची जर नजर चांगली असेल ना, नजर जर चांगली असेल तर किचनमध्ये कमळ बघू शकतो, आणि नजरेत जर दोष असेल तर चंद्रात पण दाग दिसतो. बघायचं आपल्याला काय बघायचं ते.
मग ऐका, ऐन मध्यरात्र बाईच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. वारकरी बाबाच्या कडे आली. वारकरी बाबाला म्हणते, वारकरी बाबा उठा, अहो उठा आणि माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, बाप्पा मला जेवायला घरी आणलं तोवर वाटत होतं पोरगी काय पार मारती का, मला झोपायला जागा दिली तोवर वाटत होतं काय संस्कारी मुलगी आहे, पण या पोरीच्या मनामध्ये असले घाणेरडे विचार आहे. बाबा ज्ञानाच्या गोष्टी सांगू नका, माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, बाई असली घाणेरडी कामं आम्ही करत नाही, कारण खर तर आम्हाला आमच्या तुकोबारायांची शिकवण आहे, जाई व तू माते न करी साया स्वामी विष्णुदास तैसे नव्हे. हो, पाया पडून माफी मागून बोले, हे आमचे आप्पा बाबा आहेत, इकडे अण्णा बाबा आहेत, इकडे माझे बंधू आहेत, सगळे वरिष्ठ टाळकरी वरिष्ठ माळकरी बसलेले. बोलणं माझं कदाचित उचित नसेल, मी सगळ्यांची पाया पडून माफी मागतो, पण सत्यता मांडायला मी अजिबात घाबरत नाही. खरा वारकरी असेल, खरा माळकरी असेल, खरा वैष्णव असेल तर त्याच्या मनामध्ये परस्त्रीबद्दल कधीच वाईट विचार येत नाही, आणि जर वाईट विचार येत असतील तर तो खानदानी माळकरीच नाही. आम्हाला तुकोबारायांची शिकवण आहे, जाई व तू माते न करी साया स्वामी विष्णुदास. बाई परस्त्री आमच्यासाठी आमची माय, आमची बहीणच असते. बाई म्हणते, वारकरी बाबा ज्ञानाच्या गोष्टी सांगू नका, माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी बाबाचं लक्ष घरात गेलं, नवरा झोपलेला. काय बाई या, अगं तुझा नवरा घरात झोपला असल्यावर तुझ्या मनामध्ये असते घाणेरडे विचार आलीच कस काय? बाई म्हणते, तुम्हाला माझा नवरा दिसतोय वय. बाईनं काढली कुऱ्हाड, नवऱ्याला झोपेतच ठार केलं, नवऱ्याची खांडच केली महाराज. आता म्हणते वारकरी बाबा आपल्याला आडवं येणारही कोणी नाही, आता तरी माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, अग्निदेवतेच्या समोर 7 फेरे घेतले, त्या नवऱ्याला झाली नाही, आमच्या सारख्यांबद्दल काय चांगला विचार करणार आहे. बाई असली घाणेरडी कामं आम्ही करतच नाही. मग बाई म्हणते, आता का नवराही मेला, वारकरी इच्छा पूर्ण करत नाही, आता काय करायचं? आई मध्यरात्र बाईनं आवाज द्यायला सुरुवात केली, काका बाबा मामांजी वाचवा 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 म्हणतात. गावातील लोक जमा झाली. बेटा काय झालं? काय नाही काका, या वारकरी बाबांना माझ्या आबरूवर हात टाकायचा प्रयत्न केला, माझा नवरा मला वाचवायला आला तर माझ्या नवऱ्याला सुद्धा जीवे ठार मारलं या वारकऱ्यानं. खरं होतं का ते? किती खोटा आळ आहे. तर तुम्हाला सांगतो, माणूस कितीही प्रामाणिक असेल त्याच्यावर खोटा आळ येऊ शकतो. अरे माझा ब्रह्मांडाचा धनी, माझा द्वारकेच्या राजावर खोटा आळ आला होता समंतक मणी चोरण्याचा. देवावर खोटा आळ येऊ शकतो, तुमचं माझं काय घेऊन बसलं. पण हा खोटा आळ कधी येतो, थोडासा इशारा देतो तुम्हाला. हा, कारण आता असं जायले बाकी ना असं सांगाशिवाय लोकेच ना भरोसा पटत नाही. खोटा आळ कधी येतो ऐका.
गाई बैल चालतात ना, त्या गाई बैल चालतात, त्यांच्या खुरीचा जो तो पाय उमटलेला असतो ना, त्या ठशामध्ये पाय, तो ठशामध्ये जर पाणी साचलेलं असेल आणि साचलेल्या पाण्यामध्ये जर तुम्ही चंद्रमाचं दर्शन करून घेतलं तर तुम्ही कितीही प्रामाणिक असला तरी तुमच्या अंगी तो एक्सेप्ट मतलब तुमच्यावर खोटा आळ येऊ शकतो. म्हणून ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची, कारण भगवंतावर खोटा आळ आला होता. मी पुरावाशिवाय अजिबात खोटं बोलत नाही, फसानं काम मी करतच नाही. मग आता वारकरी बाबा म्हणतो आपल्यावर अन्याय होतोय पण आपलं कोणी ऐकणार नाही, कारण बाईवर जेवढा विश्वास केला जातो तेवढा माणसावर होणार नाही. काही काही ठिकाणी असं होतं, माणूस प्रामाणिक असतो पण काही काही ठिकाणी चांगला माणूस पण फसतो, बरं. असंही होतं काही काही ठिकाणी. लोक जमा झाली, वारकरी बाबाला बोलायला लागले, कसला वारकरी या, अरे वारकरी असल्यावर तुझ्या मनामध्ये परस्त्रीबद्दल असे विचार आहेत का नरडे? म्हणले तुला जगण्याचा कोणता अधिकार नाही. कोणी म्हणतं याला गळफास लावा, कोणी म्हणतं याला मारून टाका, कोणी म्हणतं जाळून टाका. एक सुज्ञ बाबा होते आमच्या अण्णा बाबासारखे, अरे मारू नका त्याला, वारकरी आहे ना, वारकरी असल्यावर याच्या मनामध्ये परस्त्रीच्या आबरूवर हात टाकायचा विचार आला ना, जे आबरूवर हात टाकत होता बाईच्या, याचे की दोघं हात तोडा आणि याला मोकळं करा. का याचे तुटलेले हात बघून कोणता वारकरी घाणेरडी काम करणार नाही, म्हणून याचे दोघं हात तोडा आणि याला मोकळं करा. वारकऱ्याला चौकात बांधले, वारकऱ्याचे दोघं हात तोडले आणि वारकऱ्याला मोकळं केले. वारकऱ्यानं पंढरपुराचा मार्ग धरला. अंतकरणापासून देवाचं भजन गातोय तरी सुद्धा आणि भगवंताचं नामचिंतन करत करत पंढरपुरात गेला. पंढरपुरात गेल्याच्या नंतर भगवंताचं दर्शन घेतलं, डोळ्यातून गरागरा अश्रू वाहत होते. देवाला सांगितलं, देवा अरे हाच का तुझा न्याय? अरे तुझ्यासाठी टाळी वाजवत होतो, तुझ्यासाठी भजन गात होतो, तुझ्यासाठी वारीला येत होतो, अरे ज्या हाताकन मी टाळी वाजवत होतो ते हातच माझे हिरावले, तुला खरा भगवंत तरी कसा म्हणावा रे? देवानं सांगितलं, वारकरी बाबा मी कधीच कोणावर अन्याय करत नाही, अत्याचार करत नाही, हे तुमचं कर्म तुम्हाला भोगावं लागते. म्हणले कसं देवा? मी कधीच कोणावर अन्याय करत नाही, अत्याचार करत नाही, हे तुमचं कर्म तुम्हाला भोगावं लागते. म्हणले कसं देवा? वारकरी बाबाला सांगितलं, मागच्या जन्मामध्ये तुम्ही शुद्ध ब्राह्मण होते, एका कसायाच्या हातून गाय सुटली, गाय सैरावैरा धावत होती, ती बिचारी तिचा जीव वाचवत होती. तुम्हाला कसाई दादानं आवाज दिला की ब्राह्मण दादा माझ्या हातातून गाय सुटली, गाय मला घावत नाही, तेवढी गाय धरून द्या. तुम्ही काय केलं? गायीच्या समोर गेले, दोघं हात आडवे केले, या हातांमुळे गायचा जीव गेला, म्हणून ह्या जन्मामध्ये तुम्हाला हात गमवावे लागले. केले कर्म झाले तेच भोग.
वारकऱ्याच्या डोळ्यात अश्रू होते. वारकऱ्यानं सांगितलं, देवा माझा गुन्हा माझ्या लक्षात आला रे, पण मला एक सांग ना, तिचा नवरा तर गपगुमान झोपला होता ना, त्याचा काय अपराध आहे बिचाऱ्याचा? तेव्हा माझ्या भगवंतानं सांगितलं, तो आता गपगुमान झोपलेला दिसतोय ना, तोच मागच्या जन्माचा कसाई आणि मारणारी जी जी बाई आहे ती मागच्या जन्माची गाय या. त्यानं जसं तिची खांड केली तसं या जन्मामध्ये तिने सुद्धा त्याची खांड केली. केले कर्म झाले.
त्याची भोगावे.
जे पण आपल्या सोबत होते ते आपलं कर्माचं फळ आपल्याला भेटतंय. आपण देवावर अजिबात लादायचं नाही. देवावर लादून मोकळं होतात लोक. अरे तुमचं ते तुम्हाला भोगावं लागतंय. सांगू का? हे विठ्ठल विठ्ठल हे जगी.